नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
रविवारी 26 जानेवारी 2025 रोजी असलेला 76वा प्रजासत्ताक दिन देशभरामध्ये सर्वत्र उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
राष्ट्रीय ध्वज का सलामी देंगे आप. राष्ट्रीय सलाम, सलामी चल.
या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सोलापुरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय, सोलापूर महानगरपालिका, जिल्हा परिषद, पोलीस आयुक्तालय तसंच ग्रामीण पोलीस आयुक्तालय यासह सर्व सरकारी कार्यालय, खाजगी संस्था, शाळा आणि महाविद्यालयांमध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ध्वजारोहण करून हा दिन साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी अप्पर जिल्हाधिकारी मोनिका सिंग ठाकूर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांसह अनेक प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. तसंच सोलापूर महानगरपालिकेमध्ये इंद्रभुवन येथे पालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी पालिकेतील सर्व अधिकारी, कर्मचारी यांसह नागरिकांची मोठी गर्दी होती. याप्रसंगी ध्वजारोहणानंतर राष्ट्रध्वजाला सलामी देत उपस्थितांनी राष्ट्रगीत म्हटलं. यावेळी प्रजासत्ताक दिनानिमित्त महापालिकेमध्ये देशभक्तीपर अनेक गीतांवर गाण्यांचं आणि नृत्यांचं सादरीकरण करण्यात आलं. यामुळे वातावरण देशभक्तिमय बनलं होतं. तसंच अनेक शाळा, महाविद्यालय येथे शाळेतील प्राचार्य, पर्यवेक्षक, मुख्याध्यापक तसंच अनेक शाळांमधील विश्वस्त मान्यवरांच्या हस्ते या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं ध्वजारोहण करून ध्वजाला सलामी देण्यात आली. अशा पद्धतीनं देशभरामध्ये सर्वत्रच प्रजासत्ताक दिनानिमित्त देशाप्रतीचा आनंद व्यक्त करताना प्रत्येकजण दिसत होता.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.